आणि आता फायनली ज्याची आपण सकाळपासून वाट पाहत होतो ते आहे.
ते chicken fry आता मी करत आहे. आता मला एकदम शॉर्टमध्ये सांगते ह्याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे.
ओके.
पहिलं तर अंड एक, आलं लसूण पेस्ट, मीठ एकदम थोडंसं, आणि एक मंचुरियन पकोडा आटा जे बाबा आणतात त्यांच्या ऑफिसमध्ये एक आहे बाई, ती सगळे सोल्ड करते, घरगुती आहे. सो त्याच्यामध्ये मिक्स करायचं, that's it. अजून काही एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. थोडंसं तुम्हाला टेस्ट वाढवायची असेल थोडासा चिकन मसाला टाकायचा, हार्डली 1 ते 2 चमचे.
अच्छा.
ओके. आणि आम्ही हे सकाळीच मॅरिनेट करून, सकाळीच मिक्स करून ठेवतो, म्हणजे कसं होतं ना, ते संध्याकाळपर्यंत खूप छान मॅरिनेट होतं
हो.
आणि ती टेस्ट जी लागते ना ती अमेझिंग अमेझिंग टेस्ट येते.
ॲक्च्युली मला पण खूप आवडतात हे वाले जे chicken fry करते. आम्ही तर लॉलीपॉपच बोलतो, माझ्या बहिणीने तोंडात लॉलीपॉप येत होता. हे chicken fry, हां, आम्ही याला लॉलीपॉप बोलतो.
आम्ही याला लॉलीपॉप बोलतो. प्रत्येकाच्या घरी काय chicken fry बोलत असतील, काय तो काय वेगळं बोलत असतील, चिकन पकोडा पण बोलत असतील.
हो.
मंचुरियन पकोडामध्ये आम्ही हे टाकलेलं आहे, सो चिकन पकोडा पण होऊ शकतो हा तसा. आणि हाय फ्लेममध्ये ठेवायचं आहे आणि सारखं परतत राहायचं, सो मस्त त्याला क्रिस्पीनेस येतो. तेल पण मी थोडंसं घेतलंय आणि ते आता बऱ्यापैकी टाकलंय. 2 बॅच लागतात ना, फक्त हे लेग पीस आहेत ना ते मी सगळ्यात लास्टला टाकते, because ते थोडं शिजायला वेळ लागतो म्हणून.
ओके.
आता सारथीला बघ किती आवडेल, सारखी कोको कोको करत येईल.
हो, कोको कोको करत आहे.
ओके, तर स्वप्नीलला फर्स्ट दाखवायचं आहे तुम्हाला चिकनचा लेग पीस. या लेग पीसला असे मी कट केलेले आहेत, म्हणजे कसं ते थोडं जास्त मोठा पीस असतो ना हा, तर त्याच्यामध्ये चिकन छान ते जे मॅरिनेशन असतं ना ते अगदी आतपर्यंत जातं. आणि थोडासा हे बाकीचा मसाला पण तसा वरून वगैरे मी त्याला लावते, ते छान लागतं टेस्टला. मस्त तापलेलं आहे ते. आणि आता मी थोडे छोटे पीस पण टाकते, because साथीला आता कळलं ना तर ती लगेच येणार खायला, मग तिच्यासाठी हे साईजला मी छोटेसे पीस टाकतो. आणि आता आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, सगळे लॉलीपॉपमध्ये पीस खायला बघा, म्हणजे सगळे नरम नरम पीस असतात ना ते सगळे चिकन फ्रायसाठी आम्ही ठेवतो. आणि थोडीशी जरा हड्डी वगैरे असते, जर तुम्ही चिकन लवर असाल, तुम्हाला आवडत असेल चिकन, तुम्हाला माहिती असेल, मग ते रशामध्ये. तर प्रत्येकाच्या घरचं वेगवेगळं. तर आता म्हणजे हे होत आले, हार्डली 1-2 मिनिटामध्ये होईल. माझ्या माहेरी हा पदार्थ कधीच बनवला जात नाही. मम्मी जास्त जास्त ओलं चिकन, सुकं चिकन एवढंच बनवायची. आणि इथे मी आली लग्न करून तेव्हा प्रत्येकाला चिकन असेल, लॉलीपॉप is must, त्याच्याशिवाय आमचा चिकनचा दिवस होत नाही असं. आता मी काढते आहे, झालेत ऑलमोस्ट. थोडासा अजून थोडा ब्राऊन कलर येऊ दे, म्हणजे तो छान असा क्रिस्पी लागतो आउटर लेअर.
लवकरच मी स्वप्नीलला शॉर्मा बनवून देणार आहे. खूप महिने तो त्याने शॉर्मा खाल्ला नाही बाहेरचा आणि आता मला असं वाटतं की त्याचं पोट सारखं बिघडतं, तर मग अशा गोष्टी त्याला घरीच करूया आणि खायला देऊया. सो नेक्स्ट संडेला मी बनवणार आहे घरच्या घरी हेल्दी चिकन शॉर्मा. त्याच्यासाठी बघत राहा आमचा चॅनल. आणि तुमचे पण काय सजेशन वगैरे असेल तर आम्हाला प्लीज कमेंट करून सांगा. आम्हाला कमेंट्सच येत नाही, आम्हाला कसं कळणार तुम्हाला काय आवडतं काय नाही, आम्ही कसे इम्प्रूव्ह करणार? So please comment. तर बघा झालेला आहे हा पीस, स्वप्नीलचा favourite. Look at this, perfectly cook. थोडंसं तेल असं मी याच्यात काढते. आणि काय होतं माहिती आहे, टिश्यू पेपर मी काय ठेवलं नाही, टिश्यू पेपर ठेवलं ना तर थोडंसं ना नंतर ते नरम पडतं. हे माझं ऑब्झर्वेशन आहे आणि मग ते खायला मजा नाही येत.
अच्छा मॅडम, ओके टीचर.
कसं आहे?
आता आपण
सो स्वप्नील से रहा नहीं जा रहा.
हां पहिला दाखवतो तुम्हाला. छोटाच पीस घेतलाय, नाहीतरी बोलते बरं हे जेवताना कमी आहे.
हा हा हा, हळू जरा.
एक नंबर वा,
Thank you.
शिजलाय बघ असं एकदम प्रॉपर.
मग तुम्ही पण खायला या.
प्रॉपर निघतंय.
मग बायको कोणाची आहे? <laughs> Welcome. ठीक आहे, चला पटापट मला बाकीचे करू दे, मी तसं ठेवलंय अर्धवट. मंडळी, आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो आहे. तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.